नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. अ, मी ॲडव्होकेट आणि नोटरी आहे. मी शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे प्रॅक्टिस करते. अ, हायकोर्ट अपॉइंटेड मेडिएटर म्हणूनही मी काम करते. आजचा व्हिडिओ हा कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच याविषयी आहे. कौटुंबिक हिंसाचार दोन हजार पाच हा कायदा दोन हजार पाचमध्ये आला आणि हा कायदा महिलांसाठी अ, ब- तयार करण्यात आला. महिलांना संरक्षण देण्यासाठी हा कायदा अ, तयार करण्यात आला. याच्या अगोदर खूप सारे अ, कायदे होते, जसं की Hindu Adoption and Maintenance Act, Hindu Marriage Act, dowry dowry Death Act, चारशे अठ्ठ्याण्णव ए I P C, विनयभंगाच्या केस किंवा अशा किती कितीतरी सेक्शन आणि तीनशे चार बी डावरी डावरी डेथ, अशा पद्धतीने अ, बरेच कलमं आणि बरेचसे कायदे महिलांसाठी होते. तरी या कायद्याची गरज ह्याच्यासाठी भासली कारण अ, घरामध्ये जे स- सगळ्यांसाठी सुरक्षित स्थळ असतं, घरामध्ये अ, जास्त अत्याचार होत होते महिलांवर आणि त्यामुळं कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच हा कायद्याची गरज भासली आणि हा कायदा अंमलात आला. हा कायदा अंमलात आल्यावर या कायद्याची वैशिष्ट्य काय बरं? तर या वै कायद्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा कायदा म्हणजे एक युनिफॉर्म सिव्हिल कोडचा भाग आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोडची गरज आपल्याला नेहमीच अ, अ, लाग लागत अ, म्हणजे असायची, अ, गरज अ, भासायची, परंतु अजूनही युनिफॉर्म सिव्हिल कोड आपल्याकडे आलेलं नाही आहे. तर युनिफॉर्म सिव्हिल कोड का बरं आपल्याला गरजेचे आहे? तर अ, हिंदू महिलांसाठी खूप सारे कायदे व हक्क आहेत, पण मुस्लिम महिलांना त्यापासून वंचित राहत होत्या. मुस्लिम महिलांना पोटगीची खूप अ, ग- अ, ग- गरज असते आणि त्यांना पोटगी व्यवस्थित मिळत नाही आणि अ, ती त्यांना त्या ठराविक अ, वेळेपुरतीच मिळते. दुसरं म्हणजे की महिलांना, अ, मुस्लिम महिलांना डिवोर्स खूप अ, लवकर अ, होतात महिलांचे, म्हणजे ती प्रोसिजर खूप सोपी आहे त्यांच्यामध्ये. हीच प्रोसिजर हिंदू विवाह कायद्यामध्ये जर घेतली तर ते खूप अ, हे हे आहे, अवघड आहे आणि त्यामुळे युनिफॉर्म सिव्हिल कोडची गरज होती. आणि म्हणून हा कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच हा एक युनिफॉर्म सिव्हिल कोडचा भाग का म्हण म- का म्हणते मी, कारण हा कायदा जो आहे तो मुस्लिम महिलांना, ख्रिश्चन महिलांना, सर्वच अ, जाती धर्माच्या महिलांना लागू आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठं कंपॅरिझन केलं नाही आहे की ही या कास्टच्या महिलांसाठी किंवा या कास्टच्या महिलांसाठी, त्यामुळे ही खूप चांगली बाब आहे. कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच हा खूप छोटा कायदा आहे, तीस बत्तीस कलमं फक्त त्याच्यामध्ये आहेत, पण ह्याच्यामध्ये खूप सारे हक्क व अधिकार, महत्त्वाचे अधिकार महिलांना दिलेले. त्यातला सगळ्या महत् सगळ्यात महत्त्वाचा पहिला अधिकार म्हणजे राहण्याचा अधिकार. राहण्याचा अग अधिकार, रेसिडेन्स ऑर्डर. तर ह्याच्या अगोदर असं असं व्हायचं की बायकांना जर घरात नवऱ्यानी ब- मारहाण करून किंवा वाद झाल्यावर नवऱ्यानी जर घराबाहेर काढलं तर महिलांना राहायला घर नव्हतं. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना सपोर्ट केला तर ते त्यांच्या आईवडिलांच्या घरी राहू शकत होते. पण हेच जर त्यांच्या आईवडिलांनी सपोर्ट नाही केला तर त्यांना ग- बेघर व्हावं लागत होतं आणि त्यांना घर शोधावं लागत होतं किंवा घराची त्यांना समस्या येत होती. एखादी कमवती महिला असेल तर ती तिच्या घराची व्यवस्था करू शकत होती, पण जर अनएज्युकेटेड असेल, अशिक्षित असेल आणि जी कमवत नसेल त्या महिलांचे खूप हाल होत होते.